आदर्श पतसंस्था पेण शाखा आणि लायन्स क्लबच्या वतीने मोफत नेत्र आणि कर्ण तपासणी शिबीर. आदर्श पतसंस्था पेण शाखा आणि लायन्स क्लब पेणच्या वतीने गांधी मंदिर येथे मोफत नेत्र तपासणी आणि कर्ण तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन पतसंस्थेचे संचालक रामभाऊ गोरिवले, सदस्य रामचंद्र शिंदे, प्रादेशिक व्यवस्थापक रेश्मा पाटील, शाखा व्यवस्थापक संतोष बुंदके, लायन्स क्लबचे जिल्हा व्यवस्थापक शशिकांत भगत, पेणचे अध्यक्ष हेमंत भगत, उपाध्यक्ष राजेंद्र मुळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी doctor Sagar Kadam, doctor Rupesh Bedekar, doctor Siddhi Patil, doctor Achal Raut यांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य ते उपचार दिले. जवळजवळ 100 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.